भारतीयांचा आनंदाचा दिवस. याच दिवशी 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं. 150 वर्ष ब्रिटिशांच्या आधिपत्याखाली असलेला आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि या जुलमी सत्तेतून बाहेर आला. स्वातंत्र्याची पहाट झाली. अनेक क्रांतिकारकांनी, अनेक वीरांनी बलिदान देऊन आपल्याला हे स्वातंत्र्य मिळालेलं आहे. त्यांनी देशसेवेला वाहून घेतलं. स्वातंत्र्य मिळवणे हा एकच ध्यास होता. शेवटच्या श्वासापर्यंत देशासाठी लढणे हा एकमेव उद्देश त्यांच्यासाठी होता. हसत हसत फासावर जाणारे सुखदेव, राजगुरू, भगतसिंग असतील. त्याचबरोबर सरकारला वेळोवेळी हादरा देणारे, आपल्या लेखणीतून जळजळीत लेख लिहिणारे लोकमान्य टिळक असतील. शांततेच्या मार्गाने स्वातंत्र्य मिळू शकतं असा संदेश देणारे महात्मा गांधी असतील. त्यानंतर जाज्वल्य राष्ट्रप्रेम म्हणजे काय हे सांगणारे आपले सावरकर असतील. या दिवस खऱ्या अर्थानं हा आनंदाचा दिवस, हा राष्ट्रीय सण आज देशभरामध्ये साजरा होत आहे आणि या स्वातंत्र्याचे साक्षीदार, या दिनाचे साक्षीदार आज तुम्ही आम्ही आहोत. यावर्षी शासनानं, केंद्र शासनानं हर घर तिरंगा हे अभियान सुरू केलेलं आहे. 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्टपर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं आणि त्यानुसार आपल्या शाळेमध्ये सुद्धा रॅली असेल, विविध स्पर्धा असतील घेऊन हा कार्यक्रम आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. या कार्यक्रमासाठी उपस्थित प्रशालेचे प्राचार्य माननीय कांबळे सर, पर्यवेक्षिका गोगटे मॅडम, या कार्यक्रमाला मान्यवर म्हणून उपस्थित राहिले माजी प्राचार्य पवार सर, माजी मुख्याध्यापक शेखर सर, क्रीडा शिक्षक पटेल सर, उपस्थित सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी आणि पालक, मी सर्वांचं प्रशालेच्या वतीनं पुन्हा एकदा स्वागत करतो. आजचा हा 78वा स्वातंत्र्य दिन आहे. आपण अमृत महोत्सवी वर्ष साजरं केलं, त्याचं औचित्य साधून हर घर तिरंगासारखं अभियान, हर घर तिरंगासारखी टॅगलाईन शासनानं सुरू केलेली आहे. या ठिकाणी जो कार्यक्रम आहे तो याप्रमाणे पार पडेल. ट्रूप कमांडर कुमार अथर्व पांचाळ माननीय कांबळे सर यांना ध्वजारोहणाकरता निमंत्रित करेल. ध्वज फडकवला जाईल. राष्ट्रगीत, ध्वजगीत, राज्यगीत या क्रमाने कार्यक्रम पार पडेल. यानंतर तिरंगा प्रतिज्ञा होईल आणि नंतर समूहगीत होईल. अशा प्रकारे हा कार्यक्रम पार पडेल.
परेड सावधान! हिलो मत, सामने देख! मराठा मंदिर न्यू इंग्लिश हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेज पाली के सभी छात्र ध्वजारोहण समारंभ पर हाजिर है. कृपया आप ध्वजारोहण कीजिए श्रीमान. ध्वजगार्ड दाहिने बाएं मोड़.